पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
दुंदरे ग्रामपंचायतीचे थेट सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त भैरवदेव विद्यालयातील पायी लांबून येणाऱ्या सत्तावन्न मुलींना आणि एका मुलाला सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था आणि ताहेरा इदरीस फारुकी फाउंडेशनतर्फे सायकल वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, उद्योजक फैसल फारुकी, जावेद फारुकी, राजूदादा मुंबईकर, ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक, रुपेश ठोंबरे, गोपीनाथ शेठ भोपी, संतोष कडू, अंकित शेठ वर्मा, साईनाथ भोपी, ॲडव्होकेट रेश्मा गुरुनाथ भोपी यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आलं. यावेळी सुभाष शेठ भोपी आणि मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
उपक्रम एकच आहे का ज्या मुलांना आज ती मी एक दिवस बोंडलपाडला गेलतो, संध्याकाळी येताना साडेपाच वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या धसन चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या. त्या दिवशीच मी निश्चय केला का आपल्या शाळेमधून तिला विचारला मुलीला गाडीचा काच खाली करून का बाळा तू कुठं गेली ती, तर शाळेत. कुठल्या शाळेत? रिटघरच्या. ठीक आहे बरं, बाकी काय बोललो नाही. आणि तिथूनच आम्ही केला तर सरांना सांगलं सत्तावन्न वाढदिवस आहे, सत्तावन्न सायकली देऊ. तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी, कारण त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे, शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू. आणि असंच सर्वांनी ज्या जी यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा. आता शेवाळे साहेबाई आमच्यासाठी हॉस्पिटल, धरण, अंगणवाड्या बरंचसं काय केलं, ते बोलून दाखवत नाही, ते करून दाखवतात. आता सुद्धा सौर ऊर्जेचा विषय झाला, ते काय बोललं बसल्यानंतर आपण ते बशात बोलू, आता नको. म्हणजे अशीच एक काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शेवाळे साहेबांकडे आहे, तशीच आमच्याकडे कमी आहे, कारण आम्ही छोटे आहेत, ते मोठे आहेत.